Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. धानकलंजियम फाउंडेशन आणि ॲक्सिस बँक लिमिटेड यांच्या समुदाय आर्थिक साक्षरता केंद्र दक्षिण सोलापूरच्या वतीने धानच्या सीईओ श्रीमती उमराणी मॅडम आणि राज्य समन्वयक श्री नागराज श्री कद्रियशन सर यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक साक्षरता आणि बँकेच्या सेवांविषयी माहिती सांगणारे पथनाट्य दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी, वळसंग, कुंभारी, होटगी, हत्तूर या पाच गावात सादर करण्यात आले. सदरील पथनाट्यामध्ये आर्थिक नियोजन आणि अंदाजपत्र, बचत आणि गुंतवणूक, पंतप्रधान जीवन ज्योती विमा, पंतप्रधान सुरक्षा विमा तसेच अटल पेन्शन योजना, पीक विमा, कर्ज आणि परतफेड, डिजिटल बँकिंग, ग्राहक संरक्षण आणि शिक्षण याविषयी माहिती देण्यात आली. या पथनाट्याला गावातील लोकांनी भरभरून प्रतिसाद देत हजेरी लावली. हे पथनाट्य जनशक्ती कलापथकाच्या माध्यमातून इलियास सिद्दीकी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. या पथनाट्यात हरिओम तळे, तुषार अनसूद, महेश अनसूद, ऋषिकेश कांबळे, मयुरेश मगरुमखाने, विवेक लेंडवे, प्रांजल भिसे, वर्षा राठोड आदी कलाकारांचा समावेश आहे. या पाचही गावात धान फाउंडेशनचे विभागीय समन्वयक वैभव दरबेशवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या पथनाट्यासाठी जिल्हा अग्रणी बँकेचे राम वाखर्डे, दक्षिण सोलापूरचे गटविकास अधिकारी योगेश कदम, ॲक्सिस बँकेचे जिल्हा प्रमुख योगेश पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच बोरामणी गावचे अरुणा सोमनाथ साळुंखे, ग्रामसेवक दराडे, पोस्ट अधिकारी स्नेहा पवार, प्रतिभा काकडे, वळसंग गावचे सरपंच जगदीश अंटद, ग्रामसेवक जाधव, हत्तूर गावचे राजेंद्र कुलकर्णी, ग्रामसेवक ठक्कासर यांनी सहकार्य केले. त्याचबरोबर दक्षिण सोलापूरचे तालुका समन्वयक किशोर झेंडेकर, सोनाली बाडगंडी, मल्लेशम कारमपुरी, राहुल जाधव, यल्लप्पा आरटला, अतुल फसाले, सावित्री ठिसके, सुचित्रा पडगे आदींनी परिश्रम घेतले.